दीपक चोरमोले, दादा बेदरे, गोविंद बेदरे, राजूभाऊ कांबळे, पवन साळुंके, राजू साळुंके, अंगद काळे, अशोक घुले, आकाश गोरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले या गेवराई नगरीचे मा-, माजी नगराध्यक्ष महेश दाभाडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराचे प्रमुख श्री दीपक आतकरे, दादा घोडके, माजी नगरसेवक श्याम येवले, तालुका मार्केट कमिटीचे सभापती जगन्नाथ काळे, अरुण चाळक, तालुका रिपाईचे प्रमुख किशोर कांडेकर, उपसभापती श्री हरी पवार, शेख निजाम, सुभानभाई, विजय सुतार, विनोद सौंदरमल, धम्मपाल कांडेकर, उत्तम सोलाने, जिजा सरवर, बाबुराव बेदरे, आवेश सेठ, संदीप मडके, बाबूभाई जेके, संतोष भास्कर काकडे, अन्सारी साहेब, कालिदास नवले, गजानन धम्मपाल सौंदरमल, खाजा मामू, शांतीलाल पिसाळ, महाराज बंटी, रणजित गुंबार्डे, कोलेर रोडवरचे वॉर्ड क्रमांक एक दोन तीन एक दोन तीन या भागातले आणि गेवराई शहरातले आलेले सर्व युवक मित्र आणि पत्रकार बंधूंनो, मी कार्यक्रम चालू असताना महेशनं त्याची चालू असलेली तळमळ, घरात चालू असलेल्या प्रकाराबद्दल मला अवगत केलं आणि म्हणून महेशला उठताना मी सांगितलं, महेश हे सगळं जे काही चाललंय माझा अनुभव सांगतो की थोडं सबुरीनं घ्या. हे मला माहित होतं, दिसत होतंय. त्याचं कारण असं आहे की या लोकांना अजून गेवराईनी ओळखलं नाही, दमादमाने आता ओळख होईल या लोकांची. या पंधरा दिवसातला दुसरा प्रकार आहे, आठ दिवसातला, हे काय पहिला प्रकार आहे असं नाहीये, या आठ दहा दिवसातला दुसरा प्रकार. आणि म्हणून ही नगरपालिकेची निवडणूक दोन तारखेचा मतदान आणि तीन तारखेच्या निकालापर्यंत या गेवराई शहरातला शेवटचा जो काही घटक आहे तो या पंधरा वर्षाचा आता हिशोब मागण्यासाठी समोर उभा आहे. सगळे ज्यांनी पस्तीस वर्ष बरोबर घातले, पस्तीस चाळीस वर्ष बरोबर घातले, ते सुद्धा आता जाब विचारायला लागलेले आहेत की आमचं काय झालेलं आहे काय नाही.
मी एक म्हणून कसं नाव घेऊ? ते काय एक आहे का? उद्या मी बाबाचं नाव घ्यायचं म्हणलं तर तेही आहे इथं समोरच माझ्या एक उदाहरण नेमका समोर बसलेलं आहे. मेरे किडनी बेच के तुम्हाला संसार करो असं म्हणणार समोर बोलतो. आणि म्हणून ते काय एक नाहीये. पण ही नगरपालिकेची निवडणूक ही तुमच्या आमच्या पुरतं मर्यादित नाहीये. ही काय माझं घर कसं चाललंय, त्याचं घर कसं चाललेलं आहे, त्यांचं काय चाललंय, माझं कसं चाललेलं आहे याचा पुरतं मर्यादित नाही. ही नगरपालिकेची जी काही निवडणूक आहे, या शहरातल्या जो आम माणूस आहे, सामान्य माणूस आहे, तो तुमच्याकडं म्हणजे आशाभूत नजरेनं पाहतोय की आता तुम्ही काय बोलणार आहे, तुम्ही काय करणार आहेत म्हणून. प्रश्न काही एक नाहीये या नगरपालिकेचा. नगरपालिकेच्या हद्दीतला थेट हद्दीपासनं तर पिण्याचं पाणी आणि सर स्वच्छता, याच्याबरोबर रस्ते आहे, नाले आहे, याच्याबरोबर लाईट आहे. आता कोलेर रोडवर होत असलेल्या कार्यक्रमामुळं या भागातले लोक म्हणत असतील आमचं तर सगळंच झालेलं आहे. परंतु जी गेवराई मूळ गेवराई आहे, या गेवराईचे जे काही प्रश्न राहिलेले आहेत या प्रश्नाच्या संदर्भात आपण चर्चा निर्णय हा घेणं गरजेचं आहे. नियतीनं तो ती संधी, विजयची निवडणूक झाली विधानसभेची आणि नियतीनं ती संधी दिली. नगरपालिकेच्या निवडणुका लवकर झालेल्या नाही, तालुका पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लवकर झाल्या नाही आणि त्याच्यामुळं नगरपालिका बरखास्त झाली आणि नगरपालिकेत काम करण्याची संधी मिळाली. पंधरा वर्षाचा तो कार्यभार आणि दहा महिन्याचा हा लेखाजोखा. मला आठवतं राज्याचे प्रमुख तत्कालीन आणि आज विद्यमान जे राज्याचे प्रमुख आहेत ते मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस गेवराईला आले होते आणि त्यांनी बाजार मैदानात सांगितलं होतं की सत्ता आमची द्या, आम्ही एक महिन्यात तुम्हाला पीटीआर देऊ म्हणून सांगितलं होतं. एक महिन्यात सत्ता आली, माननीय मुख्यमंत्री तेही होते, आजही आहे, परंतु हे सगळं काम करण्याचं त्याला धाडस लागतं. विद्यमान आमदार ते, तालुक्याची नगरपालिका त्यांच्याकडे, राज्याची सत्ता त्यांच्याकडे, संजय नगर, इस्लामपुरा, संघमित्र नगर, पूर्व गल्ली, चिंतामणीचा तो चिंतेश्वराचा भाग, या ठिकाणी असणारं जे काय अतिक्रमण आहे हे जर काही यापूर्वी नियमित झालं असतं तर या मागासलेल्या भागात राहणाऱ्या बावीसशे लोकांना आता चौदाशे पासष्ट पीटीआर आपण देतोय.
आणि पलीकड अवकाफच्या ताब्यात असणारी तिथं अतिक्रमण झाणाऱ्या पाचशे अठरा आणि पलीकडचे तीनशे कुरबुगल्ली आणि अलीकड संघमित्र नगर वगैरे अशा बावीसशे लोकांचे घरकुलं सुद्धा आज तयार झाले असते. आज ते अतिक्रमण आपण नियमित करतोय आणि अतिक्रमण नियमित करून त्यांना घरकुलाचा सुद्धा मंजुरी पत्र आपण देतो. हे बावीसशे हे दहा वर्षापूर्वी व्हायला हवे होते. दहा वर्षापूर्वी हे झालेलं नाही, पंधरा वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होते. अहो, अंगणवाडीच्या ज्या काही खोल्या आहेत त्या अंगणवाडीच्या खोल्यामध्ये सगळे किरायच्या खोल्या तीस तीस पोरं बसले पाहिजेत. त्या किरायच्या खोल्यामध्ये आज सत्तर पंच्याहत्तर पोरं कोंबून टाकलेले आहेत. का होऊ शकत नव्हते? आज होत आहे. भीमनगरमध्ये अंगणवाडी होते, संजय नगरमध्ये अंगणवाडी होते, संघमित्र नगरमध्ये अंगणवाडी होते, भीमनगरमध्ये अभ्यासिका होते, कम्प्युटर सहित अभ्यासिका होतं. हे आज होते तर त्यावेळेस का होऊ शकत नव्हते? हा तुमच्या आमच्या समोरचा प्रश्न आहे. याचा विचार करावा लागेल आणि हे सगळं काम या नजीकच्या काळात आपल्याला उभा करावं लागेल. गेवराई शहरातला आम नागरिक जो काय, जो मध्यमवर्गीय आहे, त्याचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. गेवराई शहरातला जो चतुर्थ श्रेणीचा आहे, जो मजूर आहे, त्याला लेकरा बाळाचे लग्न करायचे, त्याच्या घरी भाऊ बहिणीचे लग्न करायचे, त्याचा विचार करायला पाहिजे होता. आणि म्हणून आपण हा निर्णय केला की जुनी नगरपालिका पाडून साधारण तीन कोटी रुपये त्याचं टेंडर आता निघालं. नेमकं नेमकं ते काम आता टेंडर निकाली निघालं नाही, टेंडर पब्लिश झालं आणि त्याला आपण तीन कोटी रुपये देऊन आम लोकांसाठी दहा हजार रुपयापेक्षा अधिकच भाडं नसणार. पण मी तुम्हाला आज विश्वासानं सांगतो मित्रो, ते मंगल कार्यालय असं होईल की तुम्हाला तिथं जाण्याच्या अगोदर विचार करावा लागणार आहे, त्याचा हेवा वाटल तितकं सुंदर मंगल कार्यालय तुमच्यासाठी उभा करून आहे. हा कुणासाठी? मध्यमवर्गीय, कनिष्ठ श्रेणीतला आहे, ज्याचा मजूर आहे, त्या मजुराला वाटत नाही माझ्या मुलाचं मुलीचं लग्न चांगलं व्हावं. शादीखाना होत असताना दहा दहा पंधरा वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे, त्या शादीखान्याचा प्रश्न निकाली लागू शकत नाही. आज त्या शादीखान्याचं टेंडर वर्क ऑर्डर झालं, मुफ्ती साहेब शिफ्ट व्हायचे तिकडं, त्याचं भूमिपूजन झालं, आपले बाबूभाई काम करतायत ते, त्या शादीखान्याला आपण दोन कोटी रुपये देऊन तो शादीखान्याची वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे. का होऊ शकत नाहीये?
भीमनगर मधला बौद्ध विहार का होऊ शकत नाही? सतमित्र नगर मधला बौद्ध विहार का होऊ शकत नाही? वीर लहुजी नगर मधला तो समाज मंदिर का होऊ शकत नाही? आणि महेशनं सांगितल्याप्रमाणे रेणुका माता मंदिराचं ते मंदिराचा उद्धार, जीर्णोद्धाराचा उद्धार करण्याच्या मागचं कारण एक आहे, त्या लोकांशी चर्चा झाली आणि मेन रोडवरचे जे काही जे सामान्य लोक आहेत त्यांचे शंभर दोनशे लोकांचे जे काही कार्यक्रम आहेत, लग्न कार्य आहे, कुठं लहान धार्मिक कार्यक्रम आहेत, तुम्हाला त्या रेणुका माता मंदिराच्या वरच्या मजल्यावर दोनशे लोकांचा कार्यक्रम तिथं करण्याची आज ही परिस्थिती निर्माण झाली आहे. माझा मी जाणीवपूर्वकरित्या त्या रेणुका माता मंदिरला मी तिथं ते काम करण्याचा निर्णय का केला, कारण ते पेठ आज वस पडलेली आहे. ही वस पडलेली पेठ आहे. या पेठेत लोकांना न्याय मिळावा म्हणून आपण ते रेणुका माता मंदिरमध्ये तिथं रहदारी वाढवावं, व्यवहार वाढवावं, व्यवसाय वाढले पाहिजे आणि त्याच्या त्याच्याकरता हा निर्णय तिथं आपल्याला करता. पंधरा पंधरा दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून कब्रस्तानचे प्रश्न प्रलंबित आहे. इस्लामपुरा असेल, पलीकडचा असेल, ते चिंतामणीच्या अलीकडचा निकाली काढून इस्लामपुरातलं बांधकाम सुद्धा संपलेलं आहे पंधरा लाख रुपये. हे निर्णय करावे लागतील आपल्याला. या गेवराई शहरात अनेक प्रश्न आहेत. मी आज तुमच्या समोर नम्रपणे तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी उभा आहे. आजकाल अनुभव मी पाहतो, मी पाहतो ते अनुभव. फ्यूज गेलं तरी लोक आम्हाला फोन करतात, परमिट द्यायला सांगा, फ्यूज गेले तरी लोक फोन करतात. पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटली तरी आमदाराला फोन करतात. टिबल सीट पकडलं आमदाराला फोन करतात. लोकांना कावराबावरा होतात. शासनाची, प्रशासनाची, खाकी वर्दीची लोकांना भीती वाटते आणि म्हणून लवकर याच्यातला निकाल व्हावा लोक फोन करतात. आता मला तुमच्या समोरचा मला माझा प्रश्न आहे तुम्हाला आज अगदी प्रामाणिकपणे तुमच्या छातीवर हात ठेवून सांगा, उद्या जर काही गेवराई शहरात एखादी घटना रात्री बेरात्री घडली, चुकून एखादी घटना जर काही घडली, छातीवर हात ठेवून सांगा, तुमची हिंमत आहे फोन करायची? हिंमत आहे का? मी तर रात्री बेरात्री म्हणलं, अरे सहा वाजता हिंमत आहे का फोन करायची तुमची? ज्याची कुणाची हिंमत आहे हात वर करून मला सांगा, मला त्याचा सन्मान करायचा आहे.
एक नाना पाटेकरचं जुनं गाणं होतं, हमरे मनवा बेईमान हमें समझाने आए हैं. आम्हाला सांगायला आले. पोल लगेच सुरू केला, पोल सरळ केला, दादाचा आभार. अरे अरे कुणी वाकडा केला मर्दा? तो काय काल रात्री वाकडा झालता का? पोल सरळ केला, दादाचा आभार. अरे शंभर पोल मंजूर केले, शंभर स्ट्रीट लाईटचे. नशिबान तुम्ही एक पोल रोड झालं एकदा ताकडगाव रोड पहा, इस्लामपुरा पहा, साठेनगर पहा, ताकडगाव ते साठेनगर पहा, अटल कॉलेजची पाठभींत पहा. तुम्हाला काय काय म्हणून सांगू र. आणि एक पोल उभा केला. संजय नगर पाहिलं होतं का कधी? हो कमल्या, पाहिले होते का कधी संजय नगर? आणि आता मोदीला यायला लागले, भेटायला यायला लागले, चौकशी करायला लागले. एक हक्काचा माणूस पाहिजे आपल्याला, एक हक्काचा माणूस. रात्री बेरात्री पहाट पाच वाजता ज्याला आपण बोलू शकतो ते हक्काचा माणूस पाहिजे. आणि म्हणून या गेवराई नगरीचा प्रथम नागरिक म्हणून होण्याची संधी तुम्हाला द्यायचं आहे. ते उद्याचा आपला तुमचा आमचा उमेदवार म्हणून या महेश दाभाडेला, शीतलताई दाभाडेंना या गेवराई गेवराई नगरीच्या नगराध्यक्ष म्हणून आज काम करण्याची संधी द्यावी ही विनंती करायला म्हणून मी इथं आलेलो आहे. तुम्हाला हक्काचा माणूस आपला पाहिजे, ज्याचा तुम्हाला तुमच्या ताकद पाहिजे हात धरण्याची. होय महेश, हे आमचं काम राहिलेलं आहे. मला एक सांगा, हे शक्य आहे का नाही? तुम्ही महेशचा हात धरू शकता का नाही? तुझं नाही एकदम धर जरा, आपलं तो तिकडं का काय मसल्याचं वेगळं आहे. तुझं माहिती हे बी म्हणते हात धरतो. काय करावं इच्छा जरा दम धरणार, ठेपा धरणार. आणि म्हणून आपला हक्काचा माणूस पाहिजे आपल्याला. लहान सहान गोष्टी या अडचणीतनं मार्ग काढणारा माणूस पाहिजे. आणि त्याच्यामुळं मी अनेक लोकांशी चर्चा करून महेश दाभाडेंच्या सौभाग्यवती सौ शीतलताईंना आपल्या या गेवराई नगरीचा प्रथम नागरिक होण्याचा मान हा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपल्याला द्यायचा. मान्य आहे का सगळ्यांना? सगळ्यांनी हात करून याला पाठिंबा देत आहेत का? टाळ्या वाजून सगळ्यांनी या उमेदवारीला पाठिंबा द्यावं ही विनंती करायला म्हणून मी इथं आलेलो आहे.
माझं आज माझं आज तुम्हाला विनंती एकच आहे, तुम्हाला म्हणण्यापेक्षा महेश तुम्हाला शांततेनं आणि सबुरीनं घ्या. हे संकट येतात, एक संकट, मी अनेक संकट झेललेला माणूस आहे. या गेवराई तालुक्याच्या विरोधी पक्षात मी माझा अनेक मोठा काळ घातलेला आहे, परंतु या संकटातनच सावरण्याची संधी तुम्हाला मिळेल, सावरण्याची ताकद तुम्हाला मिळेल. हे या आजच्या प्रसंगी या सगळ्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत उद्याच्या या निवडणुकीच्या निमित्तानं. अरे कोण कधी बोलावं त्या वाड्यात जाऊन? कोरोनाच्या काळात कोरोनाच्या काळात जिथं काम धंदे बंद होते, याच संजय नगरमध्ये माझ्या माऊल्यांनी जाऊन आम्हाला राशन द्यावा म्हणून मागितलं तर पोलीस आणून त्यांना पिटाळून लावलं. तुम्ही कधी यांना हातभार लावणार? काय करणार आहे तुम्ही? बोलण्यासारखं फार आहे. मी आज अतिशय नम्रपणे मी बोलतो, मला ही निवडणूक जी काय नगरपालिकेची केवळ आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावर मला ही निवडणूक लढायची आहे. ही निवडणूक फक्त विकासाच्या मुद्द्यावर होणार आहे. बोलायला लावू नका. आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करल. मी माझी लक्ष्मण रेषा मी ओलांडणार नाही. मी तुम्हाला उत्तर फार चांगलं देऊ शकतो, पण मी संयम बाळगणार आहे. तुम्ही काय काय बोलतात काय नाही मला सगळं कळतं, आणि म्हणून तुम्हाला उत्तर देणं फार सोपं आहे. आमच्या नादी लागू नका. जे काय बोलायचंय आज सत्ता तुम्ही इथे हकदार राहिला होता आतापर्यंत. या दहा महिन्यातलं परिवर्तन एकच मला आजच्या प्रसंगी सांगायचंय. ते म्हणतात की मी वाटोळं केलं, हे केलं, ते केलं. तक्रार माझ्याबद्दल काय करतात की आमदारापेक्षा मोठा भाऊ जास्त फिरतो. अरे मी फिरायचं नाही तर काय करायचं, काय करायचं? आणि एक लक्षात ठेवा मित्र, ही परिस्थिती जी काही निर्माण झालेली आहे, ही जी परिस्थिती कोणची, ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, विक्टोरिया नंबर दो सौ तीन नावाचा एक पिक्चर होता, प्राण आणि अशोक कुमार, ते गाणं होतं, दो बिचारे बिना सहारे लूट लूट के मारे.
याच्यापेक्षा बेकार आहे आपल्याकडं. मी वाट पाहायला लागलेलो आहे. दोघं एकत्र झाले, कुछ तो बात है यार. दोघं एकत्र झालेले कशामुळं, काय घडलंय नेमकं? असा काय विजयनी तीर मारलेला, असा काय तुम्ही तीर मारलेला आहे? काळाची पावलं त्यांनी ओळखली. स्वतंत्रपणे आपलं काम भागणार नाही, दोघं मिळून आपण हल्ला करू आणि दोघं मिळून आपण गेवराई लुटू. दोघं एकत्रित झालेले सत्तेसाठी एकत्रित झालेले, हे सत्तेसाठी एकत्रित झालेले. कालपर्यंत म्हणत होते पंडित मुक्त पंडित मुक्त करायचं, आता पंडित मुक्त बोलणारे पंडिताला खांद्यावर घेऊन निघालेले आहे. अरे बसवावं लागला का नाही? हा, ही परिस्थिती का निर्माण झाली तुमच्या? आणि म्हणून आज फक्त आपल्याला या गेवराई शहराच्या विकासाच्या संदर्भात, म्हणजे काय, या विकासाच्या संदर्भात जो जाहीरनामा आहे तो तुम्ही वाचला पाहिजे असं माझं मत आहे. कल्पना करा, नाट्यगृह होऊन तीन वर्ष झालेले आणि तिथं साधं त्याचं उघडून माईक वर सुद्धा कुणी बोललेलं नाही. कशामुळे बंद करून ठेवलंय कुऱ्हाड? त्याचा तुम्हाला विचार करायची वेळ आली. स्विमिंग पूल साठी सुद्धा पाहुण्याचा तलाव हे आपण आल्यानंतर तो उघडला, चालू केला आणि अतिशय उत्तमपणे प्रतिसाद मिळत तो स्विमिंग पूल सुरू झाला. या भागातला या भागात एक गार्डन व्हायला पाहिजे, या भागात स्टेडियमचा विकास व्हायला पाहिजे. हा त्यांचाच पंटर तिथं स्टेडियम मधलं एक काम करतोय, अजूनही साधी त्याची एक वीट सुद्धा वर चढवलेली नाही. एक ऐंशी नव्वद लाख रुपयाचं काम, एक कोटी रुपयाचं काम, साधी वीट चढवलेली नाही. मी तुम्हाला सांगायला आलोय मित्र, या स्टेडियमचं इतकं सुंदर काम करूया की सकाळी सिनियर सिटीजन आणि दिवसभरात संध्याकाळी तरुण पोरं त्या स्टेडियमचा वापर करत असताना दिसल. त्या स्टेडियमवर पोरांची भरभराट दिसल तुम्हाला आणि सिनियर सिटीजन तिथं जाऊन सकाळी फिरताना दिसतील तुम्हाला. त्याचा वापर व्हायला पाहिजे ना कुठेतरी. स्टेडियमचा वापर होताना दिसत नाही, नाट्यगृहाचा वापर होताना दिसत नाही. जे काही विकास व्हायचा असेल ते याच रस्त्यावर आपल्याला होताना दिसतं. गेवराई शहरात इतर ठिकाणी कामं होताना दिसत नाहीये. माझा विश्वास आहे की उद्याची ही नगरपालिका सौ शितलताई दाभाडे यांना या गेवराई तालुक्याचा, गेवराई शहराचा प्रथम नागरिक म्हणून आपण भरघोस मतानं निवडून द्याल, यात कुणाच्या मनात काही शंका नाहीये. मी तुम्हाला आजच सांगितलं, माझ्या प्रश्नाचं उत्तर एकच आहे की तुमच्या अडचणीच्या काळात कोण, मी त्यांनाही बोलणार नाही आणि यांच्या मंडळींना सुद्धा म्हणणार, पण त्यांना तरी तुम्हाला फोन करण्याची हिंमत आहे का? हा तर पठ्ठ्या सकाळी साडेपाच वाजता मैदानावर आहे, ते रात्रीच्या बारा वाजेपर्यंत तुमच्या सेवेतला आहे. आचारसंहिता सुरू होती सहा वाजता, सहाच्या नंतर फोन करायची हिंमत नाहीये कुणालाही. सहा कशाला, दिवसा करू शकत नाही. हे वास्तव आहे निव्वळ, आणि म्हणून याचा विचार तुम्हाला आम्हाला करावा लागणार आहे. माझी खात्री आहे की आज विठ्ठलचा प्रवेश होत असताना या वॉर्ड क्रमांक एक मध्ये ते थेट वॉर्ड क्रमांक अकरा मध्ये मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, मी केवळ प्रचारासाठी इथं आलेलो नाहीये. मी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर सुद्धा तुमच्यासाठी आठवड्यातले दोन दिवस हे सातत्यानं मी नगरपालिकेत येणं जाणं करणार आहे. स्वतः विजयला मी बजावून सांगणार आहे की आठवड्यातले दोन दिवस नगरपालिकेला द्यावे लागतील आणि त्यावेळेस या गेवराई शहरातल्या सामान्य लोकांचे प्रश्न हे निकाली काढण्यासाठी हे शेवटच्या टोकापर्यंत जाऊन अतिशय नम्रपणे तुम्हाला माझं म्हणणं सांगण्यासाठी इथं उभा आहोत. दादागिरी कुणाची ऐकून घेण्यासाठी रिकामी नाहीत आम्ही. बास जेवढं झालं तेवढं बास झालं. मुद्द्याचं बोला, आमचं एवढंच मत आहे. आज साधारण सहा सात तारीख आहे, आज सात आहे ना, सात तारीख आहे. नऊ दहा तारखेपासून फॉर्म भरणं सुरू होणार आहे आणि सातच दिवस निवडणूक आहे. सात दिवस, नऊ दहाला सुरू होईल, एकोणीसला विड्रॉल आहे मला वाटतं. ते कधी विड्रॉल कधी? पंचवीस सव्वीस तारखेला विड्रॉल आहे आणि दोन तारखेला मतदान आहे. आमची तर बेजारी काय झाली असेल काय सांगावं तुम्हाला. त्या नगरपालिकेनं दोन तारखेला आमच्या पोराच्या लग्नाची तीथ काढली त्या रणवीरची, पत्रिकेपर्यंत गाड्या गेल्या आणि नेमकं मी कुठेतरी याच्यात होतो, दोन अनिल जवंजाळच्या घरी होतो, तिथं निरोप मिळाला की दोन तारखेचं आहे. त्या अनिलच्या घराच्या बाहेर बसून तिथं निरोप द्यावा लागला त्या पाहुण्याला आणि दोन तारखेचं लग्न ते आम्हाला पुढं ढकलावं लागलं. आमची बेजारी काय कमी आहे, पण आधी लग्न गेवराईचं.
पोराचा होईल नंतर, आधी तुमचं पाहायचं. आणि त्याच्यामुळं दोन तारखेचा हा घरचा कार्यक्रम सुद्धा, विवाह सुद्धा नाईलाजानं मला पुढे ढकलावा लागला. पोराची नाराजी घेऊन त्याला मत होतं काय की त्याला बी गडबड होती का काय कुणाला माहिती बिचारा. थांब बाबा, आता काही त्याला पर्याय राहिला नाही, थांब काय मग काय काय येत जाणार नाही, समजून सांगू त्याला नंतर. काय दाद्या महेश किशोर, तुम्ही समजून सांगा त्याला, थोडं लवकर करू तारीख. म्हणजे या ते जे काही विषय आहेत, विनोदाचा भाग सोडा, खरंच दोन होतं पण बाबा विनोद त्याच्यात नाही, बाकीचा विनोदाचा. आजच्या या प्रसंगी मला आनंद आहे की अतिशय चांगला कणखर उमेदवार महेश, महेशच्या रूपानं, अर्थात महेशच्या सौभाग्यवती आहेत मंडळी आहेत, पण महेशच्या रूपानं गेवराई शहरातल्या सामान्यातील अतिसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम करण्याची संधी तुम्ही सगळे द्याल. खास करून संजय नगर असेल, शिवाजीनगर असेल, हे सगळा भाग गेवराई शहरातले सगळे या भागातले लोक द्याल. विठ्ठल, आता तुमचे तर ते क्लासमेट आहे, मला कळलं नाही दोघांपैकी कोण नापास झाले ते काही कळत नाही मला. हा? अरे बाबा, बखळ वेळेत झालोत म्हणले, कसं तरी मास्तरांनी निभावून नेलेलं आहे. हा? पवारासाठीच पवार घ्यायला, तो बी काय हलका पवार आहे काय? पण हे डुबा काय कमी आहे का काय? मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही मित्रो. आता आज उमेदवाराची घोषणाही झालेली आहे अध्यक्षपदाच्या. लोकांच्या मनातलं जे काही कुतूहल होतं की कोण म्हणून, म्हणून त्या निर्णयावर आज पडदा पडलेला आहे. आता ही निवडणूक महेशपेक्षा अधिक ही तुम्हा लोकांच्या, आपल्या लोकांच्या, तुम्हा आपल्या लोकांच्या आता जबाबदारीची निवडणूक आहे. आणि म्हणून सगळे हो आहे ना या. आणि म्हणून महेशला उद्याच्या नगराध्यक्ष या महेश पुढं सगळ्यांनी टाळाच्या गजरात महेशचं स्वागत करावं. महेशचं म्हणणं आहे की महेशचं म्हणणं आहे की माझी मिसेस सुद्धा ग्रॅज्युएट झालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. महेशकड पाहून आपल्याला लक्षात येईल, परंतु आज माझी खात्री पडली की त्यांचं ग्रॅज्युएशन आपल्याला बसू दे. बस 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 तिथे बस बस, मी येतो खाली येतो, मी येतो म्हणलं खाली.
तुम्ही हे
ते आमचा सोबती आहे, त्याला काही नाही इलाज आहे, मला त्याचं ऐकावं लागतं.
त्यांच्या मंडळी सुद्धा ग्रॅज्युएट आहेत आणि म्हणून एक अतिशय उत्तम अशा नगराध्यक्षा म्हणून ते काम करतील हा विश्वास इथं व्यक्त करतो. परत एकदा आपण सगळे मोठ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला. माझं भाषण झाल्यानंतर विठ्ठल आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा प्रवेश आपल्याला करायचा आहे आणि तदनंतर आभार प्रदर्शन होईल. धन्यवाद.